काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचे एक भक्त भाऊसाहेब फॉरेस्ट हे वन विभागातून निवृत्त झाल्यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचा सहवास घडावा म्हणून महाराजांजवळ गोंदवल्यास येऊन राहिले होते. जंगल खात्यातून निवृत्त झाल्यामुळे श्री ब्रह्मचैतन्य महाराज व त्यांचे सर्व गुरुबंधू त्यांना भाऊसाहेब फॉरेस्ट म्हणून संबोधित असत. त्यांना तीन मुली होत्या. त्यातील एका मुलीचे लग्न श्री महाराजांनी आनंदसागर महाराजांबरोबर लावून दिले होते. दुसरी हरिताई ही ठकारांकडे दिली होती, तर तिसरी प्रयागबाई ही मारुतराव यांना दिली. पुढे इसवी सन 1910मध्ये आनंदसागर यांची मुलगी कृष्णाबाई हिचा विवाह श्री महाराजांनी गोंदवल्यात श्री रामानंद महाराजांबरोबर लावून दिला. हरिताईंना लेकरूबाळ नव्हते, त्या बालविधवा होत्या. प्रयागबाईंना तीन मुली, एक चंद्रभागा, दुसरी वेणू व तिसरी चमू. पुढे 1927 साली श्री रामानंद महाराजांनी प्रयागबाईंची दुसरी मुलगी वेणूताईचा विवाह गोंदवल्याला वामनाचार्यांबरोबर लावून दिला. लग्नानंतरचे तिचे नाव भागीरथीबाई. लग्नानंतर काही दिवसातच नानाचार्यांची प्रकृती ढासळू लागली. तेव्हा श्री रामानंद महाराजांनी मनमाडच्या मोकाशी वैद्याला त्यांची प्रकृती दाखवली. वैद्यांनी त्यांना तपासून क्षय असल्याचे निदान केले. तेव्हा श्री रामानंद महाराज त्यांना म्हणाले, घाबरू नकोस, थोरले महाराज आपल्या पाठीशी आहेत. महाराज त्यांना घेऊन तात्यासाहेब केतकरांकडे पुण्यास आले. त्यांच्या मुखातून श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलत असत. श्री रामानंद महाराज थोरल्या महाराजांना आचार्यांच्या आजारपणाविषयी सांगून म्हणाले, मी नुकतेच त्याचे लग्न केले आहे. आपल्या कृपेने त्यास बरे वाटावे. तेव्हा प्रगट श्री ब्रह्मचैतन्य महाराज आचार्यास म्हणाले, मी सांगितल्याप्रमाणे वागशील का?
त्यावर आचार्य होय म्हणाले. तेव्हा महाराज म्हणाले, कऱ्हाडला आपले राममंदिर आहे. तेथे माधुकरी मागून 3 महिने मंदिरात राहून जप करावा. नंतर तेथून सज्जनगडावर जावे व तेथे एक महिना राहून श्री समर्थांची सेवा करावी. दुपारी दासबोध वाचावा व नंतर येथे यावे. श्री रामानंद महाराज आचार्यांना घेऊन पुण्यात आले. त्यावेळी आचार्यांची तब्येत अतिशय बिघडलेली होती, इतकी की त्यांना जेवणखाण काहीही जात नसे. अशा अवस्थेत माधुकरी मागून राहणे कठीण, परंतु तशाही अवस्थेत थोरल्या महाराजांच्या आज्ञेप्रमाणे आणि श्री रामानंद महाराजांच्या कृपेने त्यांनी ते दिव्य केले व त्या 4 महिन्यात त्यांची प्रकृती उत्तम सुधारली. पुन्हा मनमाडच्या वैद्यास दाखविले तेव्हा त्यांनी आता या क्षयाचा मागमूसही राहिला नसून आता काळजीचे काहीच कारण नाही म्हणून सांगितले. पुढे श्री रामानंद महाराजांनी त्यांना रामरायाची सेवा करण्यासाठी जालना राम मंदिरात ठेवले. ते तिथे अगदी मनोभावे श्री रामरायाची सेवा करीत असत. पुढे श्री महाराजांच्या कृपेने त्यांनी 26-27 वर्षे संसारात नाममात्र राहून रामरायाच्या सेवेत व नामस्मरणात आनंदात काळ घालवला. पुढे सन 1931 मध्ये नानाचार्य सपत्नीक काशी अयोध्या यात्रेला गेले. प्रयाग काशी करून अयोध्येत आले. तेथे एका राममंदिरात त्यांचा मुक्काम झाला. त्यांचा आचार विचार पाहून या राममंदिराच्या मालकांनी त्यांना आणखी थोडे दिवस राहण्याचा आग्रह केला. असा जवळपास एक महिना तेथे त्यांचा मुक्काम झाला. या महिन्याच्या कालावधीत मंदिरात येणाऱ्या अनेक भक्तांशी त्यांचा चांगला परिचय झाला व सर्वांच्या आग्रहास्तव तिथे त्यांची प्रवचनेही होऊ लागली. त्यांची सात्विक वृत्ती, शुद्ध आचरण, प्रवचनशैली व एकूणच विद्वत्ता पाहून मंदिर मालक अतिशय प्रभावित झाले. ते वार्धक्याकडे झुकलेले असून त्यांना पुत्रसंतान नव्हते. तेव्हा या पती-पत्नींपैकी एकाला दत्तक घ्यावे असा विचार त्यांच्या मनात आला. आपल्या पत्नीशी विचारविनिमय करून एक दिवस ते नानाचार्यांना म्हणाले, हे पहा, मला मूलबाळ वगैरे काही नाही. तेव्हा तुम्हा उभयतांपैकी एकाला मी दत्तक घेतो. तेव्हा तुम्ही माझे पुत्र म्हणून किंवा जावई म्हणून इथेच राहा व श्री रामरायाची सेवा करा. मंदिराला काही थोडीफार जमीन आहे, त्यात तुमचा प्रपंच आनंदात चालेल. राम काही कमी पडू देणार नाही. तेव्हा आचार्य त्यांना म्हणाले, काका, आपले म्हणणे योग्य आहे, परंतु गावी माझे मोठे भाऊ असतात. मायबापाच्या पश्चात अगदी लहानपणापासून त्यांनी माझा सांभाळ केला. आजपर्यंतचा सर्व प्रपंच त्यांनी चालविला व आताही तेच चालवीत आहेत. तेव्हा त्यांच्या अनुमतीशिवाय मी कुठलाच निर्णय घेऊ शकत नाही. शेवटी त्यांचा फारच आग्रह पाहून नानाचार्यांनी श्री महाराजांना पत्र पाठवून ही सर्व हकीकत कळविली व काय करू म्हणून विचारणा केली.
तेव्हा हे पत्र वाचून श्री महाराजांनी उलट टपाली त्यांना पत्र पाठविले व विचारले, येथे श्री रामरायाजवळ काही कमी आहे का, जे तिथे आपणास राहावे वाटते? आचार्यांना मोह निर्माण झाला होता, परंतु श्री महाराजांसारखं मूर्तिमंत वैराग्य पाठीशी उभं असताना मोह किती काळ टिकणार? अर्जुनाचा मोह नष्ट करण्याकरिता भगवंताला गीता सांगावी लागली, परंतु महाराजांच्या पत्रातील केवळ एका वाक्याने आचार्यांच्या मोहाचा संपूर्ण विनाश झाला. हे पत्र मिळताच नानाचार्य त्याच दिवशी जालन्यास परत येण्यास निघाले व जालन्याला येऊन श्री महाराजांची क्षमा मागितली. पुढे आचार्य रामरायच्या सेवेत जालन्यालाच राहू लागले. असो. साधक हो, परमपूज्य श्री रामानंद महाराजांचे सत्शिष्य तीर्थस्वरूप वामनकृष्ण आचार्य यांचे निर्याण आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्री राम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्री राम समर्थ.